निफाड पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन साजरा. नागरिकांशी थेट संवाद साधता यावा तसेच तक्रारींचा वेळीच निपटारा व्हावा यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक सतरा रोजी तक्रार निवारण दिन सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेदरम्यान संपन्न झाला. यात नागरिकांचा सकारात्मक फायदा झाला. अनेक नागरिकांनी येऊन आपल्या तक्रारी मांडल्या आणि त्या तक्रारींचे निवारण निफाड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. यामुळे अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त करत पोलिसांच्या या तक्रार निवारण दिनाचे स्वागत केले. यावेळी या तक्रार निवारणासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासाठी पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस उपनिरीक्षक विश्वजित निकम आदींसह निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.